नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण सगळ्यांनी मार्केटला गेलो होतो आणि मार्केटवरून आपण सगळं भाजीपाला, अन्नसरी अजून गोष्टी, टमॅटो, कांदे, बटाटे, ज्या काही गोष्टी लागतील त्या आपण आलेल्या आहेत. तर आता व्यवस्थितरित्या व्हिडिओ आपण जेवण बनवणार आहोत. त्यामध्ये व्हेज बिर्याणी असणार आहे आणि व्हेज बिर्याणी आपले रणजितजी ठोंबरे हे करणार आहेत.
हाय करा पब्लिक, हाय करा.
आणि आजची व्हेज बिर्याणी हे
मोबाईल घेतला नाही म्हणून,
रणजितजी ठोंबरे हे करणार आहेत.
मोबाईल घेतला नाही म्हणून.
अतिशय उत्कृष्ट त्यांची चव आहे आणि खूप छानरित्या ते बिर्याणी बनवतात. अशा तऱ्हेने सगळी मुलं या ठिकाणी जे काही भाजी असेल, बिर्याणी लागणारी भाजी, ती भाजी कटिंग करण्यास आलेली आहेत. व्हेज बिर्याणीचं कारण म्हणजे या ठिकाणी आपलं हनुमान मंदिर आहे आणि शहरा ठिकाणी आपल्याला बसण्यास व्यवस्थित जागा नसते, त्यामुळे व्हेज बिर्याणी ह्या परिसरामध्ये आम्ही शक्यतो करतो. हे सगळी पार्किंगची जागा आहे, त्या आपण सगळे लोक पार्किंगला मध्ये गाड्या पार्क करतात. पण आज ह्या गाड्या इथे लागणार नाहीत, कारण इथे बरीचशी 70 ते 80 लोक या ठिकाणी <clears throat> जेवायला येणार आहेत. आणि अशा तऱ्हेने आपण व्हेज बिर्याणी आज बेत केलेला आहे. या ठिकाणी बघा, तयारी सुरुवात झालेली आहे, शेगडी लागलेली आहे, गॅस पेटवला गेलेला आहे. आता याच्यामध्ये राईससाठी पाणी तापवलं गेलं जात आहे. हे आमचे डीके मामा, तयारीला सुरुवात झालेली आहे आणि बिर्याणी करणारे रणजितजी ठोंबरे या ठिकाणी उपस्थिती झालेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, भाजी अगदी व्यवस्थित कटिंग झालेली आहे आणि आता ह्या भाज्या पहिल्या फ्राय करून घेतल्या जातील. त्यासाठी इकडे तेल तापवणं चालू आहे आणि या तेलामध्ये या भाज्या पहिल्यांदा फ्राय केल्या जातील.
या ठिकाणी बघा भाजी फ्राय करणं चालू आहे. तसेच या साईडला जे पाणी आपलं तापलं होतं त्याच्यामध्ये राईस पडलेला आहे आणि आता थोडासा राईस हा शिजवला जाईल, त्यानंतर दम देण्यात येईल. इकडे भाजी फ्राय होते, भाजी झालेली फ्राय.
त्याच्यावर घ्या ना, झाल्यावर घ्या.
इकडे बघा बिर्याणीसाठी एक आगळा वेगळा असा प्रायव्हेट मसाला इथं बनवला जात आहे, जेणेकरून तो फ्राय झालेल्या भाजीवर लावता येतो अशा पद्धतीत. मित्रांनो तुम्हाला आवर्जून सांगतो, मंडळ एक असं असतं की तिथे कोणतीही पडलेली कामं करायला लागतात, जसं की झाडू मारणं, जेवण बनवणं, कटिंग करणं, पाणी भरणं, अन्य सरी अजून काही ज्या गोष्टी असतील त्या आपल्याला कराव्या लागतात. पण विषय असा आहे की यातली कामं कोणी घरी करू नाही शकत. जसं की घरी अजिबात कामं करत नाही, पण मंडळामध्ये आवर्जून त्या गोष्टीची पडताळणी होते. हे बघा तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आता बिर्याणी करायला सुरुवात झालेली आहे. बनवलेला मसाला, तेल वगैरे सगळं पडलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या आपण टाकलेल्या आहेत आणि व्यवस्थितरित्या त्या एकत्रित मसाल्यात करणार आहोत. अगदी व्यवस्थित अशा भाज्या त्या मसाल्यामध्ये एकत्रित करायच्या आहेत. हे त्यामधले काहीसे मसाले. त्यांना सुद्धा एकत्रित करायचं आहे. भाजीचा कलर एकदम छान आलेला आहे. अशा तऱ्हेने आता दम देण्याची प्रोसेस चालू झालेली आहे.
चल.
अशा तऱ्हेने आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तिला छानपैकी दम काढून झालेला आहे. एक मिनिट उघड रे बा बरं क्या. अशा तऱ्हेने बिर्याणी तुम्ही बघू शकता, दिसायला खूप सुंदर दिसते, खायलाही नक्कीच तेवढी सुंदर असणार आहे. इकडे लिंबू कटिंग चालू आहे बघा, खास व्हेज बिर्याणीसाठी. हे बघा, जेवायची सुरुवात झालेली आहे, लोक जेवायला बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता कोशिंबीर आणि व्हेज बिर्याणी या ठिकाणी वाढत आहेत. या ठिकाणी जेवणाला सुरुवात झालेली आहे आणि आमचे बुवा जेवायला बसले, त्यांना विचारूया आपण कशी बिर्याणी झाली आणि कोशिंबीर देखील कशी झाली हे देखील विचारूया. बुवा, बिर्याणी कशी झाली?
एकदम छान झाले.
आणि कोशिंबीर
थोडकीच भेटली मला, काय एवढा रस नाही भेटला मला.
पण छान झाली की नाही झाली? रणजित भाऊ, बिर्याणी स्टेटस? महाराज, मंदार भाऊ, धन्यवाद. संजू शेठ, कशी बिर्याणी टेस्ट आहे आणि कोशिंबीर?
डबल मस्त, डबल मस्त.
धन्यवाद. आज बिर्याणीचा बेत झाला, बिर्याणी कशी वाटली तुम्हाला प्रदीप भाऊ?
मला बिर्याणी आवडली, खूप मस्त आवडली आणि ती बनवले आमच्या रणजित भाऊनी.
तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
एक नंबरचे आचार्य आहेत असं मला वाटतं. या आधी पण ती चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी मस्त प्रकारे बनवले आणि नॉर्मल आपले जेवण.
तुम्ही बघू शकता, सर्व लोकांना आपण विचारलेलं आहे बिर्याणी कशी झालेली आहे कशी नाही. सर्वांना बिर्याणी खूप आवडलेली आहे आणि खरंच खूप सुंदर रणजित ठोंबरे हे बिर्याणी छान करतात आणि त्या बिर्याणी टेस्ट देखील आणतात. त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद. पुन्हा.